मित्रांनो, आज वडीमध्ये गावामध्ये अनेक बैल आपण बघितले आणि आदतमध्ये आणि दुशामध्ये केल्यावर काय त्यांना मोठा कारनामा केला. मित्रांनो, वडीकरांचा पुष्पा आदतमध्ये एवढं नाव गाजवलं, प्रत्येक मैदानात जाऊन गुलालाचा मानकरी झाला. आणि जस्ट एक 15 ते 20 दिवसापूर्वी त्याचा एक दात पडला होता दुशामध्ये घेतला, पण दुशानंतर त्यानं सलग 3 महिन्यात गुलाल घेतला. आज आपण त्याची मुलाखत घेऊन आलो आहे वडीमध्ये. आपल्या आमिर डांगे यूट्यूब चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब बटन दाबून घ्या आणि व्हिडिओचा आनंद घ्या. अतिशय जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
अनिल येवले.
मामा, पुष्पा तुम्ही कुठनं घेतला होता?
आम्ही कंदूरमधनं घेतला होता. अमर पाटील नाही, अमर पाटील यांच्याकडनं. हे गोरेगावचे गणेश सावंत आहेत, त्यांच्या मध्यस्थीतनं आपल्याला हा पुष्पा बैल कंदूरमधून आम्ही घेतलेला आहे.
किती महिन्यात असताना घेतला होता?
साधारण 11 महिन्याचं वासरू, 17 महिन्याचं वासरू होतं तेव्हा आम्ही त्याला आणला. तो म्हणजे रनिंगमध्येच होता, काय असं आम्ही शिकवलं वगैरे नाही. पण नंतर आम्ही जरा फेरं बिरं दिलं आणि नंतर मग मैदानावर नेला.
दादा, आदतमध्ये किती गुलाला भेटली?
आदतमध्ये एक 7 ते 8 गुलाल केलं आणि रिसवडच्या मैदानावर जरा आमच्याकडनंच गलतीमुळे त्याचा दात पडला, नाही तर अजून 2-3 महिने तो आदतच राहिला असता.
म्हणजे काय नेमकं झालं होतं?
रिसवडच्या मैदानामध्ये एक तर काय झालं, बैल सोडला आम्ही, पिकअपला बांधला होता, सोडला तिथंच दोघांनी पुढे यसनील धरलं होतं आणि मागणं कुणीतरी येऊन एकानं काठी मारली. आमच्यातला नव्हता, आम्हाला काही बैल तापवायला लागत नाही किंवा काय नाही, इतका शांत बैल आहे. पण कोण होता तोवर तो काठी मारून गेला आणि दोघांनी यसन धरल्यामुळे त्यानं शिंग असं खाली घातलं आणि ती वळून पिकअपच्या बंपर खाली त्याचं शिंग अडकली. त्यावेळेस त्याचा दातावर दात आपटला आणि तिथंच दात म्हणजे तो हलला आणि दुसऱ्या मैदानात तर त्यानं तो म्हणजे दात पाडलाच. त्याच्यामुळे नाहीतर अजून 2-3 महिने तो आदतमध्ये खेळला असता. पण काय प्रॉब्लेम नाही, दुसरा झालाय तरी दुसऱ्यामध्ये पण त्यानं आता म्हणजे चांगला पळतोय, एक नंबर पळतोय, 3 गुलाल सलग घेतले दुसऱ्यात.
कुठलं कुठलं मैदान गेलं मामा आता?
आता 12 तारखेला चोराडचं मैदान झालं. तिथं तडसरचा बाहुल्या म्हणून बैल होता, तिथं आम्ही गुलाल घेतला. तरी आम्हाला फाटी जरा फायनलला खराब लागली, त्याच्यामुळं जरा आमचं आणि गाडी बी सुटताना जरा लेट झाली त्याच्यामुळं, पण तिथं आम्ही 5वा नंबर केला. आणि आत्ताच जस्ट 16 तारखेला लेंगऱ्याचं मैदान झालं, तिथं 16 तारखेला चौथा नंबर केला. तिथं आपला कडेगावचा आपलं प्रकाश बापू फडतरे त्यांच्या वजीर संघ पळालो.
दादा, म्हणजे बैल एवढा गुलाला म्हणा, बैला स्पीड भरपूर आहे.
बैलाला स्पीड म्हणजे आता काय बोलायलाच नको, कुठल्याही बैल घालू द्या बैलाला तोंड घालून तोंड काढूनच पुढे तो चालतोय. आजपर्यंत असा इतिहास आहे की त्यानं कधीच म्हणजे आम्हाला नाराज केलं नाही. पण काय वयाचं तरी पण आम्हाला जरा सुरुवातीला पायऱ्याला जरा अडचणी येत होत्या. अडचणी येत होत्या म्हणजे काय आहे की माणसं म्हणायची व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाकला तरी बघतो सांगतो, भरपूर म्हणजे आम्ही अडचणीतनं वर आलेलो आहे, संघर्ष करून वर आलेलो आहे. तरी पण ज्यांनी आम्हाला म्हणजे बैल दिली नाही ती त्यांच्यासुद्धा आम्ही गाड्या म्हणजे मारलेल्या आहेत त्या.
म्हणजे पुष्पा काय ते त्यांना दाखवून दिला.
पुष्पा काय आहे ते आम्ही त्यासनी दाखवून दिलेलं आहे. आणि पुष्पाचं कसं आहे माहिती आहे का, पुढच्या रानाला तर निकालाला तर इतका हावरा आहे म्हणजे काय बोलायलाच नको. निकालावर लय आहे गडबड करतो.
कुठल्या खांदी पळतो मामा?
त्याचं खांदच नाही, त्याचा उजवीनं बी पळतो आणि डावीनं बी पळतो आणि महत्वाचं बाहेरनं पळतो. आम्ही त्याला एका खांदी कुठल्याही मैदानात पळवत नाही. आम्ही पैरा करताना सुद्धा पैरा करायला सांगतो, आम्ही गट उजवीनं काढला तर सेमीला आम्ही डावीनं टाकणार. आम्हाला बाहेरनं पळायची सवय आहे. आम्ही त्याला सरळ सांगतो, बाहेरनं गाडी लागू द्या, आतनं गाडी लागू द्या, आमचा बैल बाहेरनं पळायची म्हणजे काय प्रॉब्लेमच येत नाही पळायला.
आता सध्या म्हणजे पुष्पा फुल फुल गतीवर आहे फक्त.
आता सध्या फुल गतीवर आहे, इतका म्हणजे की बोलायलाच नको. आणि 3 दिवस नाही झालं तर बैल दावणीवर म्हणजे उकरा उकरी नाही, म्हणजे त्याला रग इतकी आहे की बोलायला नको. चौथ्या दिवशी तर त्याला काढावाच लागतोय मैदानावर. 12 तारखेला गुलाल केल्यानंतर 16 तारखेला पळलोय आणि 16ला पळल्यानंतर आता एखाद्या दिवस पायरा झाला असला तर उद्या, नाहीतर मग 24ला महाराष्ट्र केसरी सातेवाडीचं मैदान आहे, तिथं पळणार आहे.
म्हणजे आज पहिऱ्याला खूप म्हणजे जेवढा स्पीडचा बैल आहे तरी पहिऱ्याला खूप अडचण येत्या.
पायऱ्याला अडचणी भरपूर आल्यात आम्हाला. आणि कसा या हे नंदी आहे, कुणाच्या नंदीला आपल्याला काही नावं ठेवायला हे नाही, पण माणसानं समोरच्या जरा जाणलं पाहिजे, बघितलं पाहिजे. ही बैलगाडी क्षेत्र इतकं सोपं राहिलं नाही. पळून सुद्धा आम्हाला सांगतो, बघतो, म्हणजे इतकं आम्हाला एक एक वेळ आमच्या डोळ्यात अश्रू आले की एवढं पळून सुद्धा आपण आपल्याला बैल देत नाहीत माणसं, म्हणजे काय म्हणायचं. पण आता आता बरं का, दुशापासून पण त्याला चांगलं म्हणजे चांगलं पैरे येते ती. आता काय आपण कुणाला नावं ठेवत नाही, चांगलं माणसं विचारते ती. गट पास बाहेरनं केला आत्ता लेंगराला 16 तारखेला, तिथंच एक दोघं चौघं, नाव कुणाचं मी घेत नाही, पण बाहेरनं वासरानं आपल्या गट पास केला तर लगेच दोघं चौघं आली, आम्हाला द्या, आम्हाला द्या. म्हणजे आपण पण देणार, आपण काय कुणाला नाही म्हणणार नाही, पण आता तारका बुक ही आहे त्या.
मामा, जेव्हा आता जेव्हा जेव्हा पुष्पा त्याच्या काय पाहिलाय तो मला हौशीनं मला फोन करत असेल की पुढच्या मैदानाला आम्हाला बैल द्या.
हो, आत्ताच आम्ही 16ला लेंगऱ्याला पळलो, ते वजीरचे मालक ते सुद्धा म्हणले की आपण 24ला महाराष्ट्र केसरी करूया. पण आता तिथं पायरा झाल्यामुळे त्यांना सांगितलं जरा हे आहे, बघू पुढंच मैदान एखादं करू. म्हणजे ज्याच्याबरोबर पळलोय तो मालक आवर्जून फोन करतोय. आणि सुरुवातीला बरं का याचा गुलाल आम्हाला निमगावचा शंभू 65 65, त्या त्यो हयात नाही बैल, त्याचं निधन झालं, पण त्या बैलानं खरंच म्हणजे आमच्या पुष्पाला मार्गी लावलं. जे सोन्या 50-50 महाराष्ट्र केसरी दहिवडीचं मैदान झालं, तिथं आम्ही पहिल्यांदा गुलाल घेतला आदतमध्ये.
म्हणजे पहिला गोला ते झालं?
हा, तिथं झाला.
सोन्या 50 50.
50-50 त्या मैदानावर.
म्हणजे शंभूचा आशीर्वादच म्हणावा लागेल की
शंभूचा आशीर्वाद लागला. त्याच्यानंतर आमच्या दावणीला एक रुद्रा म्हणूनचा 0202, तो पण भरपूर पळत होता, पण असंच पैरं देत नव्हती, काय नाही, गट काढत होता, पण सेमीला थोडंसं काहीतरी होत होतं, म्हणजे सुटताना नाहीतर काय फाटी नाहीतर काय, तरी पण माणसं पैरं देत नव्हती. त्याचं पण निधन झालं, त्याचा पण आशीर्वाद चांगला लागला आणि ह्यो आम्हाला मग एक नंबर आता बैल आला. त्याच्यामुळे आता काय पोरं नाराज वगैरे काय होत नाही. त्या अड्ड्यात गेल्यावर वातावरण अगदी आनंदी असतंय, मस्तपैकी असतंय आणि त्याच्यामुळे काय टेन्शनच नाही आता.
म्हणजे मित्रांनो, बघू शकता की बैलगाडी शर्यत, बैल पळतोय, बैल एवढा स्पीड आहे बैलाला, ह्या पुष्पाला एवढा स्पीड आहे, पण प्रत्येक गाळात जर पळाला तर बैल मालक पुन्हा 100दा फोन करतोय की मला बैल तुमचा भेटेल. म्हणजे बघा मित्रांनो, एकदा बैल पळायला दिसला की कुठनं बी पळून दे, असा आहे पुष्पा. का तर पुष्पानं आदतमध्ये घेतल्यापासून आदत आणि नंतर दुसऱ्यानंतर दात पडल्यानंतर पुष्पानं सलग 3 मैदानात गुलाल घेतला. म्हणजे किती स्पीड आहे, कडन असो किंवा दोन्ही खांदी असो, तिथून आपला पुष्पा कायम गुलाल घेणार, मालकासाठी पळणार. तर बरोबर शंभूचा पाठीमाग हात असेल आणि आहे फॅन फॅन मी बघता मित्रांनो, खरोखरच म्हणजे आज शंभू कोण आहे, कुठला गरीब बैल आहे किंवा काय हा उजाडात येत नाही, काय येत नाही तर पहिरा भेटत नाही. पहिरा म्हटलं खूप अडचण आहे, तर पहिराला आता बघू शकता मित्रांनो, अनेक बैलांना विचार करताय मला बकेटाऊनच्या गळ्यात पळायचा आहे, मला मथुरच्या गळ्यात पळायचं आहे, मला अनेक नंदींच्या गळ्यात पळायचं आहे. पण जिथं आज जी पुष्पानं कारनामा करतोय पुष्पा, अनेक जणांनी मला काय सांगितलं पुष्पाची खासियत अजून?
पुष्पाचं सांगेल तेवढं थोडंच आहे. म्हणजे कसं मैदानावर नेला की कसं आहे, या बाकीची जनावरं जरा उकारणार हे करणार, शांत आपला उभा राहणार, कुणाला काय हे करणार नाही, तापवायला लागत नाही, बिलकुल तापवायचं नाही कुणी, म्हणजे त्याला मारलेलं सहनच होत नाही. मारलं म्हणलं की तो मग उभाच राहणार नाही. सोडताना सुट्टी मेकरला कुठल्या त्रास देणार नाही, दाट्या लावणार नाही किंवा काय नाही, पण सुटल्यावर मात्र एखाद्याची गाडी मारतो म्हणून मारणार, असा त्याचा स्पीड आहे.
म्हणजे
आणि सुट्टी मेकर संग्राम कदम, गोरेगाव वांगी, एकनिष्ठ सुट्टी मेकर आहे ती, ते सुद्धा सांगतील सुट्टीला कसा आहे काय आहे, म्हणजे बिलकुल कुठं सुद्धा अजिबात शांत म्हणजे शांतच उभं राहणार.
मित्रांनो, संग्राम सुट्टी मेकर म्हणजे पुष्पाची कंपल्सरी गाडी सोडताना हीच गाडी सोडतात. म्हणजे असं असतं की अनेक आपण बैलगाडी सोडताना बघतो काही प्रॉब्लेम, पण आज संग्रामबरोबर खूप विश्वास आहे म्हणजे पुष्पांचा मालकाचा. संग्राम भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज पुष्पाची गाडी सोडताय, नेमकं अनेक सुट्टी मेकर आहे ती, प्रत्येकाची कला असते सोडण्याची, कशी पुष्पाची कला तुम्हाला सोडण्याची?
पुष्पा सुट्टीला लय शहाणा असा, म्हणजे तेवढं ज्याला खालनं चढाय नाही तेवढं शेवटपर्यंत पळणार पुष्पा. आणि त्याला असं मारलेलं वगैरे पाठीमागं चालत नाही. पाठीमागं एक दोन दोघं दोन बसले ना की शांत उभा राहतो. त्याला पाठीमागं असेल तर ढकलकली केली की हलणार, मग मस्ती करणार जास्त खाली असं.
अच्छा, म्हणजे त्याला मारलेलं चालत नाही अजिबात.
मारलं चालत नाही.
म्हणजे तापवायची काही गरजच नाही, एवढ्या शांत जातं तेवढ्या स्पीडनं वर यायचं.
गरज लागत नाही काय. हो. हो, तेवढं शांत. लय शहाणा, खाली सुट्टीला उभं राहा पण लय शहाणा.
आहे का नाही? आज अनेक तुम्ही बैलगाडी सोडतात, अनेक पहिल्या गरीब नंद्यांची तुम्ही गाडी सोडत असता आणि तुम्ही प्रत्येकाला म्हणजे सहकार्य करत असता. पुष्पाची खासियत म्हणजे पुष्पा तुम्हाला सोडा ताकद म्हणजे काय तुम्हाला एक टेक्निकल की पुष्पा ह्याच अंगाला सोडल्यावर एवढ्या स्पीडनं गाडी जाते, काय विषय असतो?
पुष्पाचं काय दोन्ही खांदी तेवढा स्पीड, त्याला खांदा काय कुठला खांदा दोन्ही पण खांदी कडेनं पोहतोय पुष्पा, काय विषय नाही. आणि त्या मालकात आपला एवढा विश्वास आहे की तो मग आता मालक सांगा तुम्हाला काय.
मित्रांनो, बघू शकता म्हणजे अनेक सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर कोणा सांगा?
ड्रायव्हर मोरा ड्रायव्हर आंबेगाव, भैया ड्रायव्हर आणतोय, चिमे आहे. म्हणजे बऱ्यापैकी सगळे पर्सन आणली गाडी आपली.
म्हणजे चांगले चांगले ड्रायव्हर आपल्या गाडीवर बसतात.
हो, चांगले चांगले गाडी.
म्हणजे बैलच आवडा स्पीड पोहते म्हणजे ड्रायव्हर पण चांगलं बसते ते.
हो. तो पायरा थोडा जरा मोठा भेटेल, जे जे भेटेल तर एक नंबर 100 नक्की करणार.
म्हणजे
100% करणार.
100% करणार. म्हणजे आज अनेक शेवटी पुष्पा दाखवतोय की मी अजून पण थांबणार आणि थांबणार पण नाही.
दाखवतो. थांबणार नाही.
ज्यांनी वाईट का साथ दिला नाही पण त्यांना मी करून दाखवणार.
हो, दाखवणार.
अनेक मालक बोलले की आता अनेक नंदीसने आम्ही कॉल केले आणि पहिरे मागितले.
100%.
दादा दादा, अनेक जणांनी तुम्ही म्हणजे पहिऱ्यासाठी कॉल करा, नेमकं काय होतं पहिऱ्याला?
पायऱ्याला म्हणजे काय माहित आहे का, दिवसातनं जवळजवळ 50 एक फोन आम्ही पायऱ्याला करत होतो आणि आम्ही वायदी सुद्धा द्यायला तयार होतो. का तर आपला बैल पळतोय आपल्याला माहिती आहे. टॉपचा जर बैल आपण जर घातला तर 100% आपण गुलालात राहणार, आपलंही नाव कुठेतरी चर्चेत येणार. याच्यासाठी आम्ही टॉपचा बैल घालायसाठी आम्ही 40-50 हजार रुपये वायदी सुद्धा समोरून द्यायला तयार होतो. तरी सुद्धा आम्हाला म्हणजे डावललं गेलं. आता का डावललं गेलं? हे बैलगाडी क्षेत्र आहे, हे बैलगाडी क्षेत्र इतकं सोपं नाही हे आम्हाला माहिती आहे. पण कुठंतरी गरिबाची पण बैल वर यायला पाहिजे. ती सगळी मोठ्यांचीच नावं घेतात, मोठ्यांचीच अड्ड्यात गेले की हे अमुक अमुकची गाडी पळली आणि गरिबाचा एखाद्याचा पळला तरी कोण इतकं म्हणजे आपले जे समालोचक असतात ते सुद्धा इतकी बरोबर नावं घेत नाहीत. आता कसं आहे, आपण कुणाला नावं ठेवायचं नाही, पण हे बरोबर नाही. म्हणजे बैलगाडी क्षेत्र काय कायम चालवायचे आहे आपल्याला आणि गरिबासनी जर कुठंतरी थोडासा न्याय मिळाला पाहिजे हे आम्हाला म्हणायचं आहे, बाकीचं काय म्हणायचं नाही. कारण बैल जर आपण टॉपचा बैल घातला तर आपलं सुद्धा नाव होणार आहे. उद्या आम्ही सुद्धा देणार आहे. आज आम्ही शंभूचं नाव काढतोय, आज तो नाही आहे, स्वर्गवासी झाला, पण 65-65 निमगावचा शंभू त्यांनी आम्हाला दिलं, त्यांनी आम्हाला उजेडात आणलं, गुलालात आणलं आणि तो खरंच बैल शहाणा होता, चांगला होता. म्हणजे त्याला आपण नावं ठेवत नाही. त्या मालकाचं पण आम्ही आभार मानलं की आम्हाला त्यांनी गुलालात आणलं. पण असं प्रत्येकानं जरा जाणलं पाहिजे, पळत असल्यानंतर सुद्धा द्यायचं नाही, व्हिडिओ दाखवा, हे करा. आणि त्यांच्याच गाड्या आम्ही मारले, त्यांच्या गाड्या आम्ही गटाला सेमीला मारलेत आणि आम्ही गुलाल सलग 3 गुलाल केलेत, तरी सुद्धा आम्हाला बैल द्यायला डावलत होते. मग काय डावलत होते आता त्यासनीच माहिती.
बघा मित्रांनो, एवढा संघर्ष करून एवढं म्हणजे बैल सांभाळणं आणि बैल मालक होणं एवढं सोपं नाही. फक्त असा मित्रांनो, आज मालक बोलतो एवढा संघर्ष बघू शकता त्यांच्या चेहऱ्या, म्हणजे जो बैल पोहतोय त्याला बैल भेटत नाही आणि जो म्हणजे असं असतं की सगळं पैशावर होतं, पैशा पण काय होत नाही, पैसे तयार तालक आहे, म्हणजे पैसे त्याला सगळं तयार आहे ते, पण बैल भेटत नाही. पण 2 नंबरचा 3 नंबरचा बैल घेऊन पुष्पा खरोखर म्हणजे गुलाला पात्र आहे. खरोखर दादा, आज एवढं खूप छान वाटलं इथं आलो गोट्यावर, पुष्पाचं तुमच्या भेट झाली आणि अनेक मैदान तुम्हाला 100% चांगलं पैरा होतेली. ही म्हणजे आज बैलगाडी क्षेत्र खरोखर जे पुष्पानं करून दाखवते धमक आहे, तो थांबणार पण नाही, हे सिद्ध करून दाखवले. आज सर्वांनी पत्र बोलवलं, सर्वांचा वडीकरांचा तर्फे सर्वांचा मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.